आता आमचं इथलं डेकोरेशन जे काही होतं ते झालेलं आहे. फक्त 15-20 मिनिटच लागले आम्हाला हे करायला. इथे मी सकाळी सकाळी खजूर, अंजीर, ड्रायफ्रूट घेतलेले खायला. आज उपवास पण आहे, तर म्हटलं चला आता थोडंसं खाऊन घेऊ आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करायची. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, बाप्पांच्या आगमनाची तयारी भरपूर असते. घरातली साफसफाई, डेकोरेशन, सर्वजण ह्या कामामध्ये बिझी असतात. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट पण बघितली असेल आणि काल गणेश चतुर्थी होती, तर बऱ्याच ताई त्या कामामध्ये पण बिझी असेल आणि माझं तर विचारूच नका. एकटी असल्यामुळे ना खूप काही तयारी करायची होती मला, घरातली साफसफाई, स्वयंपाक, नैवेद्य आणि या सर्व काही कामांमध्ये ना मला व्हिडिओ एडिट करायलाच वेळ मिळाला नाही. बरेच जण आधीच तयारी करतात 4-5 दिवस डेकोरेशनची, पण आमची ना सर्व काही आदल्या दिवशीचीच तयारी चालू आहे. आता डेकोरेशन कसं करायचं तेच थोडंफार प्लॅनिंग आमचं चालू होतं. या वर्षीचं डेकोरेशन आमचं साधं सिम्पलच असणार आहे. तर माझ्याकडे काही साहित्य होतं डेकोरेशनचं, ते मी आता सर्व काही काढलं, एका बॉक्समध्ये भरून ठेवलेलं असतं. त्यामध्ये काही माळा होत्या झेंडूच्या, ज्या आर्टिफिशियल माळा असतात त्या काढल्या मी. तर त्या सर्व काही चांगल्याच होत्या, फक्त मंदिराच्या माळा आहे ना त्या खराब झालेल्या होत्या, तर त्या मी ना डिटर्जंटच्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या जरा वेळ. आणि हे तोरण पण मी मागे आणलं होतं, तर दिवाळीच्या टायमिंगलाच आणलेलं होतं. तर म्हटलं चला दरवाजाला लावून देऊ आणि थोडंफार सजावट करू, आपल्याला जितकं होईल तितकं करू. मिस्टरांना मी सांगितलं की तुम्ही मंदिर स्वच्छ पुसून घ्या आणि राहुल पण मला हेल्प करत होता अधूनमधून. हे गणपती बाप्पांचं पोस्टर पण म्हटलं चला डेकोरेशनला लावायला छान आहे, तर तेही मी काढलं आणि जितक्या माझ्याकडे माळा होत्या तितक्या माळा मी काढल्या. तर म्हटलं चला थोड्याफार भिंतीला आहे ना माळा वगैरे लावून देऊ. तर आम्ही थोडंफार साधं सिंपलच करणार आहोत ह्या वर्षीचं डेकोरेशन. दरवर्षी पूजा असते, मला थोडीफार मदत करते, हेल्प करते कामामध्ये, पण ह्या वर्षी ना एकटीवरच सर्व काही लोड आलेला होता माझा, त्यामुळे म्हटलं चला आज बाप्पांना आहे ना आंघोळ घालायची होती, कारण आता 10 दिवस बाप्पांना एकाच ठिकाणी ठेवावं लागेल, हलवावं लागणार नाही. तर मिस्टरांना बोलली की मस्त बाप्पांना आंघोळ घाला. तर मोठा एक टब दिला मी त्यांना प्लास्टिकचा, त्यामध्ये पाट ठेवला, पण त्यात काही बाप्पा बसत नव्हते. मग मी त्यांना दुसरं एक मोठं घमेलं दिलं, त्यामध्ये पाट ठेवला आणि त्यावरती मग त्यांनी बाप्पांना ठेवलं. 1-2 महिन्यामधून आम्ही ना बाप्पांना आंघोळ घालतो, कारण कधी कधी बाप्पांवरती धूळ बसते आणि वर्निश कलर दिलेला असल्यामुळे ना बाप्पांना आंघोळ घातल्यानंतर बाप्पांचा कलर काही जात नाही. तर इथे आता मंदिर पण स्वच्छ पुसून घेत आहे राहुलचे पप्पा. बऱ्याच ताई बोलतात की मिस्टर म्हणू नका, पण ते सवय पडली ना त्यामुळे कधी कधी तोंडात येतं.
तर आता मी राहुलच्या पप्पांना सांगितलं की बाप्पांना छान स्वच्छ आंघोळ घाला. तर ते ना ब्रशने बाप्पांना स्वच्छ करताय, कारण कधी कधी आपले हात जात नसतात तर तिथे ब्रश आपोआप जातो आणि स्वच्छ अशी बाप्पांना त्यांनी आंघोळ घातली. आंघोळ घातल्यानंतर तर खरंच बाप्पा आहे ना खूप छान दिसायला लागले होते. आता आपले बाप्पा 10 दिवस आपल्याला दिसतील, त्यानंतर मग त्यांचं विसर्जन करायचं आहे आणि त्यांच्या ठिकाणी नवीन बाप्पा येतील. तर ह्या बाप्पांनी खरंच खूप भरभरून दिलं आहे आपल्याला आणि खूप साऱ्या ताईंच्या इच्छा पण पूर्ण केल्या आहे. तर खरंच हे बाप्पा ज्यावेळेस घरातून जातील तर खरंच मला तर रडायलाच येईल. तर मिस्टर बाप्पांना स्वच्छ पुसून घेत होते एका कपड्याने आणि राहुलसाठी इकडे मी ना नाश्ता बनवते, त्याला मुगाचे ना पराठे करत होते. आणि राहुलच्या पप्पांनी ना छान मंदिर स्वच्छ करून बाप्पांना स्वच्छ पुसून मंदिरामध्ये ठेवलं.
आणि मी ना स्वयंपाक बनवत होते, कारण राहुलला आणि राहुलच्या पप्पांनाच बनवायचा होता. राहुलच्या पप्पांसाठी मस्त वड्याची भाजी आणि भाकरी बनवली. राहुलसाठी मस्त काय बनवलं आहे, मुगाचे, हिरव्या मुगाचे धिरडे पराठे, आणि तो खातोय आता दह्यासोबत. मिक्सरमध्येच मी सर्व काही वाटून घेतलं. हिरव्या मुगाचे हे पराठे. हिरवे मूग, त्यामध्ये आलं, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ असं मिक्सरला वाटून घेतलं बारीक आणि त्याचे मस्त पराठे बनवले. आणि मी ड्रायफ्रूट खाल्लं आणि दूध पिलं सकाळी. तर माझं फराळ वगैरे हेच आता फ्रूट वगैरे खायची. दिवसभर उपवास असतो ना. आणि संध्याकाळी 6-6:30ला मग मी महादेवांच्या पूजेला जाईल, बाहेरच पूजा करेल.
आमचं थोडंसं खाणंपिणं झालं. त्यानंतर आता राहुलला बोलली मी की इथेच आपण भिंतीला डेकोरेशन करू थोडंफार. तर ती घोड्याची तस्वीर आहे ना ती काढून घेतोय आम्ही, कारण तिथे ना कपडा लावायचा आहे. तर ही घोड्याची फ्रेम आहे ना पूर्व किंवा पश्चिम बाजूला लावायची. फक्त घोड्यांचे चेहरे ना आपले घरात आत येणारे असावे, बाहेर जाताना म्हणजे दरवाजाकडे नसावे. तर भिंत रिकामी करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही एक पाईप घेतला आणि पूजाची ना वेल्वेटची साडी आहे, तर ती वेल्वेटची साडी ना मागे लावतोय आम्ही, कारण मला एखादा वेल्वेटचा कपडाच आणायचा होता, पण म्हटलं चला आहे घरात साडी तर मग तिचाच वापर करू. प्लेन साडी आहे आणि थोडीशी चमकदार आहे तर ती छान दिसेल म्हणून मग पाईपला आम्ही ना कपडा लावला आणि वरती एक चूक होती फ्रेमची, तर त्या चुकला तो पाईप आहे ना तिथे लावून दिला अशा प्रकारे. तर राहुल मला मदत करत होता, कारण त्याला हाईट आहे तर तो वरती चढत होता. दरवर्षी डेकोरेशन आहे ना मी राहुल आम्ही दोघेच करतो, तर दोघांच्या मतानेच असतं आमचं डेकोरेशन. पण ह्यावर्षी चला म्हटलं साधं सिम्पलच करू आणि त्यावरतीच आहे ना माळा लावायची आहे. तर माझ्याकडे भरपूर माळा आहे, तर मग मी ना राहुलला देत होती, तो लावून देत होता माळा. सेफ्टी पिनने सर्व काही माळा त्या पडद्यावरती लावल्या. आता मला आणि राहुलला डेकोरेशन करायला फार आवडतं, पण यावर्षी आमच्याकडे इतका वेळ पण नव्हता आणि घरात पण काम भरपूर चाललेलं आहे आमचं. वरती बांधकाम चालू आहे, खाली लाडू पण होतात, मसाले करावे लागतात, त्यामुळे मग म्हटलं चला. तर हे बघा अशा प्रकारे ना हे बनवलं आहे आम्ही. आणि एक प्लॅस्टिकची रिंग होती, तर त्या रिंगला मी आहे ना सर्व काही माळा लावून दिल्या पिवळ्या रंगाच्या. मला आहे ना बाप्पांच्या मागे ना असं गोल चक्र बनवायचं होतं, तर मग मी ते बनवलं.
आता आमचं इथलं डेकोरेशन जे काही होतं ते झालेलं आहे. फक्त 15-20 मिनिटच लागले आम्हाला हे करायला. आणि पाट ठेवला आहे, तर यावरती आपले गणपती बाप्पा स्थापन करू. आणि इथे कपडा वगैरे आणायचा आहे, नवीन कपडा, नवीन वस्त्र. तर मी आता मार्केटमध्ये जाते आणि थोडंफार वस्तू पण अजून आणायच्या आहे, लायटिंग वगैरे, तर ते पण आम्ही आणतो. त्यानंतर पुन्हा डेकोरेशन थोडंफार करेल आणि नंतर तुम्हाला संपूर्ण झाल्यावर दाखवते मी.
दुपार झालेली होती. राहुल आणि मी आम्ही दोघे पण मार्केटमध्ये आलो. मार्केटमध्ये मला बऱ्याच वस्तू घ्यायच्या होत्या, नवीन वस्त्र घ्यायचं होतं बाप्पांसाठी, फुलं, पूजेचं साहित्य, हरतालिका पण होती तर त्याचंही साहित्य घ्यायचं होतं. तर मार्केटमध्ये बरीचशी गर्दी होती. तर इथूनच एका शॉपमधून मी ना लाल कलरचं वस्त्र घेतलं, कॉटनचंही घेतलं आणि पाटावर ठेवण्यासाठीही घेतलं. हे फुलांचे हार आहे ना खूप महाग होते, 300 रुपये हार सांगितला मला, खूप छान होता पण. तर फुलं जरा महागच होती आज, कारण आज फुलांचाच मान होता त्यामुळे. त्यानंतर लाईटिंग घ्यायची होती, तर आम्ही पुन्हा एका शॉपमध्ये आलो. तर इथे बऱ्याच प्रकारच्या अशा लाईटिंग होत्या, तर राहुल घेत होता त्याच्या चॉईसने, त्याला जशी आवडेल तशी, कारण लाईटिंगशिवाय तर रोषणाई किंवा डेकोरेशन कमीच वाटतं. त्यामुळे मग म्हटलं चला मस्त अशी थोडीशी लाईटिंग घेतली आम्ही आणि तिथून मग पुढे निघालो. पूजेचंही साहित्य घ्यायचं होतं, पत्री, केवडा, हरतालिका पूजासाठी पण लागतं, तर तेही घेतलं. त्यानंतर मग इकडे ना काही कुंदन घ्यायचे होते आम्हाला, तर गणपती बाप्पांना लावण्यासाठी. तर आमचे बाप्पा तुम्हाला उद्या आम्ही दाखवूच, पण त्यांच्यासाठी ना कुंदन घेतले लावायला. आणि नंतर मग मला मिठाई वगैरे घ्यायची होती, तर इथे आली. आता घरी तर मोदक मी बनवणारच आहे, पण म्हटलं चला मिठाई, पेढे, मोदक काहीतरी घेऊ आपण. आणि मला नारळ पाणी पण घ्यायचं होतं, तेही घेतलं. तर हे शॉप आहे ना बसस्टँडजवळच आहे अगदी. तुम्ही ना तिथं बसस्टँडजवळ गेला तर तुम्हाला लगेच श्रीराम हे स्वीट दिसेल. तर नक्की इथून मिठाई घ्या, इथल्या मिठाई खूप फ्रेश आणि खूप छान असतात टेस्टला पण.
भरपूर गर्दी होती मार्केटमध्ये आणि खूप सारं साहित्य घेऊन आलो आहे, पूजेचं साहित्य सर्व काही इथं ठेवलेलं आहे. आणि पुन्हा आम्ही थोडंफार डेकोरेशन करण्यासाठी पण साहित्य घेऊन आलो आहे, लाईटिंग वगैरे सर्व लावू.
चला थोडंसं काहीतरी खाऊन घेतो आता आम्ही.
घरी आल्यानंतर मला पण थोडीशी भूक लागली होती. खायचं तर काही नव्हतं, आज फ्रूटच खायचे होते, पण म्हटलं चला नारळ पाणी पिऊ, कारण एवढ्यात मला थोडासा थकवा येतो ना काम केल्यावर, रक्त कमी असल्यामुळे. मग पूजा बोलली की रोज एक नारळ पाणी पीत जा मम्मी, त्यामुळे मग मी म्हटलं चला हे नारळ पाणी मी तोंड लावून का पिते, कारण ते ना भरपूर भरलेलं होतं, तर त्यातलं पाणी डायरेक्ट वरती आलं. तुम्ही बघितलं माझ्या साडीवरती पण थोडंफार पडलं ते, तर खूप पाणी निघालं त्यामध्ये, बरंच पाणी होतं, इतकं पाणी होतं की माझं पोट भरून गेलं होतं, इतकं पाणी होतं. तर म्हटलं चला नारळ पाणी पिल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटतं आणि थोडीशी तरतरी येते कामाला, कारण आता 2 दिवस सारखं उभं राहावं लागेल, गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करायची म्हणून. तर राहुलने ना काही डेकोरेशनचं साहित्य घेतलं होतं, तर तो थोडंसं त्याच्या आयडियाने काहीतरी करतोय आणि मी हे सर्व काही पूजेचं साहित्य एका परातमध्ये असं काढून घेतलं. वाती पण आणल्या रेडीमेड आणि त्यानंतर वस्त्र छोटी मोठी, तर ते सर्व काही बाजूला भरून ठेवलं. आणि हे बघा आपल्या राहुलने काय केलं, तर हे जे थर्मोकॉल आहे ना, तर हे घरात पडलेलं होतं, त्याने ना त्याला अशी फुलांची झालर लावली. तर तो करत होता त्याच्या पद्धतीने, वरती त्याने दोऱ्या लावल्या आणि ते स्लॅबला ना चिटकवलं, पण ते काही खूप काळ राहिलं नसतं, ते कधीतरी पडून आलं असतं खाली. तर आम्ही करत होतो जसं चांगलं दिसेल तसं करण्याचा प्रयत्न करत होतो. हे वेल पण मी आणले, तेही मध्ये लावले, पण ते खूप खाली आले. नंतर आम्ही ते वेल पण थोडेसे कट केले आणि अशा प्रकारे केलं. तरी पण मला ते काही आवडेना, ते विचित्र वाटत होतं, मला काही ते पटत नव्हतं. मी त्याला बोलली की हे काढून टाक. तर जी फुलांची झालर होती ना, तर ती आम्ही 240 रुपयाला आणलेली होती एक, तर ती म्हटलं पाटाभोवती लावू म्हणजे छान वाटेल. आणि जे फुलांचे वेल आणलेले होते ना गुलाबी रंगाचे, तर ते आम्ही ना वेल्वेटच्या साडीला ना सेफ्टी पिनने ते अटकवून दिले. तर म्हटलं चला छान दिसतंय थोडंफार. तर हे बघा पाटाभोवती ना फुलांची झालर मस्त वाटत होती बाप्पांच्या भोवती. आणि त्यावरती मग मी लाल रंगाचं वस्त्र आणलेलं होतं नवीन, तर ते अंथरलं. आणि बाजूला मंदिराला पण माळा लावून दिल्या. मंदिराच्या माळा पण स्वच्छ धुवून काढलेल्या होत्या, त्या सुकल्या होत्या. आणि घंटी वगैरे लावलेल्या आहे मंदिराला, तर त्या पण स्वच्छ पुसून वगैरे धुवून लावून दिल्या. मंदिराला काही जास्त डेकोरेशन करायची गरज वाटली नाही. तर इथे मंदिरामध्ये ना बाप्पांना ठेवलेलं आहे आधीच्या, आणि इथे आता आपण जे नवीन बाप्पा आणू ना त्यांना स्थापन करू. तर हे बघा मी लाईट वगैरे बंद करून आहे ना ह्या लाईटिंग लावून बघितल्या थोड्याशा घरामध्ये अंधार करून, तर अशा प्रकारे हे दिसत होतं. आणि राहुलने पण वरती एक पुन्हा लाईट लावला, मंदिराचा पण लाईट अजून लावायचा बाकी आहे. तर अशा प्रकारे फायनली आमचं हे थोडंफार डेकोरेशन तयार झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. चला आता घरातली सर्व कामं आटोपली, मी पण फ्रेश झाली, साडी वगैरे चेंज करून घेतली.
आणि मला जायचं होतं बाहेर महादेवांची पूजा करायला, पण मी आता घरातच करायचं ठरवलं आहे. कारण हरतालिकाला म्हणतात की आपल्या हाताने स्वतः महादेवांचं लिंग करून पूजा करण्यात खूप छान असतं. त्यामुळे मग मी म्हटलं मी आता घरातच पूजा मांडणी करते, कारण माझ्याकडे ना बऱ्याच वर्षांपासून वाळू पण आहे. तर हे बघा, यामध्ये दूध, गंगाजल, गुलाब पाणी टाकून सर्व काही वाळू आहे ना स्वच्छ धुवून घेतली आणि पूजेची तयारी केली इथे मी. तर ही पत्री लागते, यामध्ये छोटंसं चिकूचं फळ पण आहे आणि फुलं, बेलपत्र सर्व काही काढून घेतलेले जे लागतं इथे मला. चला आता महादेवांची इथेच देवघरासमोरच पूजा मांडणी करते.
चला आता हरतालिका पूजा का करतात, कोणी करतात तुम्हाला तर माहितीच आहे. कुमारिका, सुवासिनी दोघी पण हे व्रत करतात आणि हे व्रत का करतात यामागे एक पौराणिक कथा आहे. तर माता पार्वतीला भगवान शंकरांशी लग्न करायचं होतं, म्हणून तिने स्वतःच्या हाताने वाळूचं लिंग करून भगवान शंकरांची पूजा केली आणि त्यांना पतिरूपामध्ये प्राप्त केलं. तर प्रत्येक कुमारिका मुलीला असं वाटतं की आपल्यालाही मनासारखा नवरा मिळावा, त्यासाठी हे व्रत करतात. तर इथे मी आता आहे ना वाळूचं लिंग बनवते. मला महादेवांचं लिंग बनवायला पहिल्यापासूनच खूप आवडतं. तर म्हटलं चला आपल्या हातानेच आज मस्त वाळूचं लिंग बनवू. मध्ये ना जलधारा पण बनवले मी. तर महादेवांच्या लिंगावरती महादेवांचा संपूर्ण परिवार असतो. तर आता मी सुरुवातीला गंगाजल टाकते, अभिषेक करते आणि त्यानंतर गुलाब पाणी पण टाकलं. आणि नंतर आपल्याला पहिल्यांदा ना गणपती बाप्पांची स्थापना करायची. तर इथे मी 2 विड्याची पानं घेतली, त्यावरती अक्षदा आणि सुपारी म्हणून गणपती बाप्पांची पूजा करून घेते, हळदी कुंकू वाहून आणि फूल वाहून. त्यानंतर मग महादेवांची पूजा करायची. आता सुरुवातीला आहे ना महादेवांना भस्म लावायचा. तर इथे मी भस्म घेतलेला आहे. हा भस्म मी मोठ्या महादेवांवरून आणलेला आहे. तिकडे आम्ही गेलो होतो यात्रेला दर्शनाला, त्यावेळेस मी भरपूर भस्मवडी घेऊन आली. प्युअर असतो तो भस्म आणि पूर्ण महादेवांच्या लिंगावरती हा भस्म मी असा टाकला. तर भस्म खूप प्रिय आहे महादेवांना. त्यानंतर वरती जो लिंगाचा भाग आहे तर तिथं अष्टीगंध लावायचे आहे महादेवांना. आणि जो खाली गोलाकार भाग असतो ना ती पार्वती माता असते, तर तिथे हळदी कुंकू वाहून अक्षदा वाहून पूजा करायची. आणि जो खाली निमुळता भाग आहे ना तर तिथे एका बाजूला गणपती बाप्पा आणि दुसऱ्या बाजूला कार्तिकेय आणि मध्यभागी अशोक सुंदरीचं स्थान आहे. तर तिथेही पूजा करून घेतली फुलं वाहून. आणि त्यानंतर बाजूला फुलांची थोडीफार सजावट करून घेते. पितळेच्या ताटामध्येच मी पूजेची मांडणी केली आणि त्यानंतर बेलपत्र व्हायचं आहे. तर ओम नमः शिवाय म्हणून आपण बेलपत्रांचा अभिषेक करायचा आहे. तर आपल्याकडे 101 असली तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे जास्त काही बेलपत्र नाही आहे म्हणून मी 11च बेलपत्र इथे वाहिली आहे महादेवांच्या लिंगावरती आणि पूजा करून घेतली.
छान अशी माझी हरतालिका पूजा घरातल्या घरात झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.